शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहोत आज बोरीस या गावामध्ये आणि शेवगा लागवडपासून ते काढणीपर्यंत जे जे आपल्याला माहिती देणार आहेत त्याबद्दल आपण थेट डायरेक्ट शेतकऱ्यांनाच विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
या शेवग्याची लागवड कधी केली आपण?
1 जून 2024 रोजी लावलेला आहे शेवगा आणि त्याचं अंतर 14 बाय 7 ठेवलं आहे आम्ही.
बरं.
आणि हा आता जून 6 महिन्याचा, 7वा महिन्याचा प्लॉट आहे. 7 महिने झाले.
बरं.
आत्ता दुसऱ्या टप्प्यावर शेंगा लागल्या आहेत या.
बरं.
पहिला टप्पा निघून गेला.
सुरुवातीपासून तुम्ही मशागत वगैरे कसं काय केलं ते लागवड झाल्यानंतर?
काही नाही, शेणखत भरलं आणि रासायनिक खताचा डोस दिला.
बरं. आणि शेणखत भरत असताना रासायनिक कोणते कोणते खतं तुम्ही या शेवग्याला दिलेले आहेत आजपर्यंत?
रासायनिक खतामध्ये 10-26 आणि मॅग्नेशियम सल्फेट हे खतं 2 टाकली आहेत शेणखतासोबत.
बरं. बरं. बरं.
बस एवढंच खत दिली आहेत.
बरं. आता हे जे शेवग्यामध्ये आम्ही पाहतोय की हे बेड वगैरे तुम्ही हे केले आहेत, हे का केलेले आहेत आणि कशा म्हणजे याचा फायदा काय आहे तुम्हाला?
याचा फायदा असा आहे की आपल्याला जमिनीला ताण यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी बेड घातला जातो.
बरं.
तर ते बेड लवकर ताण घेतं झाड आणि त्याला हीट भेटल्यामुळे ती सेटिंग लवकर होते.
बरं. तर दादा हे जे आता मी पाहतोय की हा एवढा लोड आणि हा या एवढ्या शेंगा, आणि मी बऱ्याच ठिकाणी शेवगा प्लॉट पाहिलेत की असे उंच उंच वाढत जातात आणि खूप वाढलेले असतात आणि माल एकदम म्हणजे कुठंतरी हे होतो. तर तुम्ही या झाडाला एवढं कसं काय डेव्हलप केलेलं आहे?
पहिल्यापासून 1 फुटावर 2 फुटावर आम्ही स्टॉप घेतो, लगेच 3 फुटावर घेतो, लगेच पुढे 3 फुटानंतर 5 फुटावर स्टॉप घेतो. पहिला 2 जो फुटा आहे इथं स्टॉप घेतला आहे, इथं लगेच ब्रँच वाढल्या, लगेच वरती इथं घेतला, इथं स्टॉप मारला, लगेच इथून लगेच स्टॉप मारल्यानंतर लगेच 6-7 फुटावर स्टॉप घेतला.
बरं.
त्या स्टॉप घेतल्यानंतर मग ते रिवर्स होतं झाड. रिवर्स झाल्यानंतर मग फुलोरा चांगला निघतो.
बरं. बरं.
फुलोरा निघाल्यानंतर मग सेटिंगला येतो.
बरं.
तर दादा, या प्लॉटमध्ये ही जी सेटिंग झाली ही कशा पद्धतीने होते?
ही सेटिंग आपण जी असं शेंडा जातो ना, तो शेंडा असा स्टॉप करावा लागतो.
हां. हां.
असा स्टॉप केल्यानंतर असा स्टॉप करतो आणि स्टॉप केल्यानंतर इथं जे ब्रँच निघता, फुलं निघता, त्या फुलांमध्ये लगेच 3-4 फुलं स्ट्रॉंग निघता.
बरोबर. हो. हो.
स्ट्रॉंग निघाल्यानंतर ह्याच ब्रँच बरोबर शेंगा सेटिंग होता.
हां.
नर मादीची फुलोरा जास्त असल्यामुळे ते बरोबर शेंग सेटिंग व्हायला काही अडचण येत नाही आपल्याला. आणि उंच जातं तर त्याला स्टॉप केल्यानंतर ही म्हणजे मजुरीला खर्च जास्त लागतो आणि खर्च लागल्यामुळे वरती माल काढायला खर्च लागतो. आणि परत खाली जर वरून स्टॉपिंग केली तर खाली लेबरांना माल तोडायला सोपं जातं.
बरोबर. बरं. तर दादा, या प्लॉटमध्ये तुमचं खतांचं नियोजन कसं आहे ते आम्हाला सांगू शकाल तुम्ही?
खताचं नियोजन असं आहे, विद्राव्य खतं आम्ही दर 4 दिवसाला देतो. सुरुवातीला दिलं 13-40, सेटिंग पिरियडला 13-40-13 देतो आणि सेटिंग झाल्यानंतर 20-60-20 हे खतं शेंग पोसल्याच्या वेळेस देतो.
बरं. बरं.
हे आता सध्या ही स्टेपला आहे
बरं.
आणि जास्त शेंग लागल्यानंतर शेवटी आम्ही पोसण्याच्या वेळेस 0-52-34
बरं. बरं.
हे विद्राव्य खते सोडण्याचा प्रयत्न करतो.
बरं. दादा, यामध्ये तुम्ही जे फवारणीचं नियोजन आहे ते कसं करता?
फवारणीचं नियोजन असं आहे, सुरुवातीला आम्ही साफ पावडर आणि इमामेक्टिन घेतो आणि जेव्हा सेटिंग पिरियड असते असं फुलोरा असतो, या फुलोरा स्टेपमध्ये आम्ही सुमिडिस, सिजेंटा कंपनीचं सुमिडिस आणि त्याला रोको घेतो आम्ही त्याच्यात.
बरं. बरोबर. बरं. बरं. बरं.
बस स्टेप बाय स्टेप काम चालू असतं.
ओके. तर दादा, आपल्याच एरियामध्ये आम्ही पाहिलेलं आहे की सेटिंगचा प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांना येत होता. तर त्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने आणि कसं नियोजन केलं त्याबद्दल सांगू शकाल शेतकऱ्यांना?
मधमाशीसाठी आम्ही सध्या आता बाहेरच्या माशात, नैसर्गिक माशात तर काही येत नाही सध्या, तर आम्ही मधमाशी पेटी बागेत ठेवल्या आहेत.
बरं.
तर पेट्या ठेवल्यानंतर या सर्व सेटिंग आज दिसतंय. त्याचबरोबर आम्ही गूळ आणि ताक या केच्या फवारण्या घेतो आणि त्यानंतर आम्हाला वाटलं तर आम्ही ना ते गुळाची गूळ उकडणे आणि ते मधमाशी सकाळी गॅसवर गूळ उकडल्यामुळे मधमाशी आकर्षित होता आणि मग फ्लॉरिंग सेटिंगला काही अडचण येत नाही.
बरं. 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 बरं.
तर आतापर्यंत तुम्ही या प्लॉटमध्ये किती माल काढलेला आहे दादा?
या प्लॉटमध्ये कमीत कमी माल तरी 8-9 टन माल निघालेला आहे.
बर.
तर हा आहे 2 एकरचा प्लॉट.
बर.
आणि आज एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत. खालचा जो पहिला टप्पा होता तो निघून गेला, या दुसऱ्या टप्प्यामध्ये लागलेले आहेत.
बर. बर. आणि दादा, आता मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय की या प्लॉटमध्ये तुम्हाला जो माल निघतोय हा तुम्ही कुठं पाठवता?
आता आम्ही जो माल काढतो सध्याच्या पिरियडला व्यापारी जागेवर येत आहे आणि जागेवर 80 तर 100चा रेट आहे.
बर.
तर या पद्धतीने शेंगा त्या आपण लेबरने काढून घेतो आणि जागेवर ठेवून देतो बाहेर काढून.
बर. बर.
व्यापारी त्यांचं माणसाबरोबर शॉर्टिंग करून मोजून घेता.
बर. तर दादा, आपण या शेवगा उत्पादक शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेवगा उत्पादक शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ इच्छितो की वेळेवर काम करणं आणि नियोजन करणं.
बर.
तर वेळेवर काम केल्यानंतर असं माल व्यवस्थित सेटिंग व्हायला काही अडचणी येत नाही.
बर.
नाही केलं तर मग थोडा प्रॉब्लेम येतो सेटिंगमध्ये.
बर. तर दादा, आपण खूप छान माहिती दिली आणि आपला हा जो प्लॉट आहे तो खूप छान आहे आणि खूप छान डेव्हलप केलेला आहे. तर धन्यवाद दादा, आपण संपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.